आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी हरी आल्हाट. आपण पाहतात जनहित न्यूज महाराष्ट्र. आम्ही आलो आहोत वज्रेश्वरी या ठिकाणी अकलोली कुंड, ज्या ठिकाणी वज्रेश्वरी माताचं मंदिर आहे आणि मंदिरच्याच बाजूला अकलोली कुंड आहे, जिथे गरम आणि थंड पाण्याचे कुंड आहेत. तर या ठिकाणी अ, श्री गणेश मित्र मंडळ जे मागील पंचवीस वर्षापासून अ, पिढी दर पिढी हे स्थापन केलेलं आहे आणि त्यांच्या आज तरुण पिढीने जो गणेशोत्सव साजरा केलेला आहे, तर आपल्याकडे त्या मंडळाचं शिष्टमंडळ आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. साहेब, आपलं नाव काय?
सागर अशोक पाटील.
अ, पाटील साहेब, पूर्वी पंचवीस वर्षापूर्वी जे गणेशोत्सव मंडळाची सुरुवात कशी झाली, काय सांगाल?
सागर, आता ते काय एवढं बोलता येणार नाही, पण त्या टायमाला आमच्या आजी आजी आजोबा होते, वडील होते, काका होते आमचे, बाकी माझे मित्र म्हणजे आजोबांचे मित्र परिवार होता. त्या टायमाला छोटंसं असं एक मंदिर बनवायचं बाबा, इथं आमच्या साईडलाच मंदिर आहे, बाबांचं मंदिर आहे, ती स्थापना केलेली होती. छोटंसं मंदिर होतं, मूर्ती इथे. त्यानंतर कुंडाच्या बाबा कुंडाच्या परिसरामध्ये एक सार्वजनिक गण म- मूर्ती झाली पाहिजे, गणोत्सव साजरा झाला पाहिजे, त्या निमित्ताने त्यांनी राबवत गेले आणि ती गोष्ट मग स्थापना झाली इकडे या ठिकाणी.
हां, तर आज पंचवीस वर्षापासून इथं गणेशोत्सव साजरा आहे.
पंचवीस सव्वीस हो, गणेशोत्सव साजरा होतो.
अ, दादा, आपण काय सांगाल आपल्या मंडळाच्या बद्दल?
मंडळाचं असं की अ, गणेशोत्सव हा यासाठी साजरा केला, सगळ्यांनी एकत्र यावं, कुणाचे काय राग रुसवे असेल ते बाजूला करून सगळ्यांनी एकत्र यावं, हा उद्देश आहे.
तर आता सर्व असे जे तरुण पिढीने हा जो गणेशोत्सव आता मोठ्या उत्साहात साजरा केलेला आहे, तर आपण असेच उत्सव साजरा केला म्हणजे गणेश उत्सव साजरा झाला म्हणजे एक शांततेचा संदेश दिला जातो, एकत्र राहण्याचा संदेश दिला जातो. तर आपण काय संदेश देणार त्या तरुण पिढीला?
ते तरुण पिढीने म्हणजे सगळ्यांनी एकत्र यावं, काय कोणाचे वाद वगैरे असेल ते विसरून सार्वजनिक सण जे आहेत ते सगळ्यांनी एकत्र मिळून करावे.
की गावामध्ये एकोपा असावा, सर्वांनी गुणगोविंदाने गणेशोत्सव साजरा करा, ह्याच उद्देशाने हा गणेशोत्सव साजरा करण्यात आला आहे.